Shree Swami Samarth. नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आपण आपल्या जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टीने आपण आपले जीवन समृद्ध बनवत असतो. छोटे छोटे उपाय करून आपल्या जीवनामध्ये आपण सुख, शांती आणि समृद्धी कशी प्राप्त होईल याबद्दल प्रयत्न करत असतो. आपण आपल्या व्हिडिओमध्ये Shree Swami Samarth यांचे उपाय आणि तोडगे याविषयी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल.
आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर रोज आपण हे उपाय केले तर आपलं जीवन नक्कीच समृद्ध होईल. दररोज घरात श्री सुक्त पठण केल्यास घरात धनधान्याची कमी पडत नाही. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करावा की रोज श्री सुक्ताचं पठण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. आपल्या घरामध्ये जी तुळस असते तिला दर गुरुवारी तुम्ही कच्चे दूध अर्पण करावे, यामुळे धनलाभ होतो. त्यामुळे तुम्ही दर गुरुवारी तुळशीला कच्चं दूध अर्पण नक्की करा. लाल रंगाचं एक कापड घ्यावं, त्यामध्ये एक तांब्याचे नाणे घ्यावे आणि आपले जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्यावर ते बांधावे. असं केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती व धनामध्ये वाढ होते. फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करावा व दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी. आपण घरामध्ये जी भाकरी किंवा पोळी बनवतो त्याचे चार भाग करावे. एक भाग गाईला, एक भाग काळ्या कुत्र्याला, एक भाग कावळ्याला आणि एक भाग घराच्या वरच्या बाजूस ठेवावे. असे केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढ. रोज स्वयंपाक करताना पोळी बनवण्याच्या अगोदर तव्यावरती थोडासा दुधाचा शिंपडाव करावा. असे केल्याने घरातील रोगाचे प्रमाण कमी होते. ज्या घरातील स्त्रिया नेहमी आजारी पडतात तिथे तुळशीचे रोप लावावे आणि त्या रोपाची काळजी घ्यावी. असे केल्याने घरातील स्त्रियांचे आजारपण कमी होते. तुमच्यावर जर का मोठं कर्ज असेल, तुम्हाला ऋणातून मुक्त व्हायचं असेल तर दर मंगळवारी महादेवाच्या पिंडीवरती मसुराची डाळ वाहून तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. हा मंत्र बोलून महादेवाचा दर्शन घ्यायचं आहे. हा मंत्र अत्यंत श्रद्धेने तुम्ही महादेवाच्या समोर बोलायचा आहे. असं केल्यामुळे कर्जातून लवकरच मुक्ती मिळते. मंगळवारच्या दिवशी गव्हाच्या पिठामध्ये गूळ मिसळून त्याच्या छोट्या गोळ्या करून त्या तलावातील माशांना चाळीस दिवस खाऊ घालाव्यात. असे केल्याने कर्जमुक्ती लवकर होते. आपल्या देवघरातील दिव्याची किंवा समईची ज्योत ही उत्तरेकडे असेल तर लक्ष्मी प्राप्त होते आणि पूर्वेकडे असेल तर सुखप्राप्ती होते. आपल्या घरामध्ये जर आपण झाडू आणला किंवा फडा आणला तर त्याची पूजा केल्याशिवाय तो वापरू नये. अगोदर त्याला हळदी कुंकू लावावे आणि नंतरच ते वापरण्यासाठी काढावे. असे म्हणतात की आपल्या झाडूमध्ये लक्ष्मीचा वास असतो, तिला कधीही पाय लावू नये आणि आपला झाडू हा कोणाच्या नजरेस पडेल असा देखील ठेवू नये. रोज सकाळी पूजा झाल्याच्या नंतर शंखनाद अवश्य करावे. असे केल्याने घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते. तिन्ही सांजेच्या वेळेला झाडू नये. असे म्हणतात की तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे घरातील मुख्य दरवाजा हा सकाळी झाडून पुसून स्वच्छ ठेवावा आणि तिन्ही सांजेच्या वेळेला धूप दीप लावून घरातील हा मुख्य दरवाजा हा थोड्या वेळासाठी उघडा ठेवावा. संध्याकाळी दिवे लागल्याच्या नंतर कुणालाही पैसे देऊ नये. राहूच्या होरात कुणालाही पैसे देऊ नये.
घरातील सर्व व्यक्तींनी रोज Shree Swami Samarth मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. कुठल्याही व्यक्तीने जर का Shree Swami Samarth मंत्राचा एक हजार वेळेस जप केला तर धनलाभ नक्की होतो. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला किंवा दिवे लागल्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला वस्तू कधीही कोणाला देऊ नये, ते म्हणजे मीठ, झाडू आणि पैसे. असे केल्याने आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. असं म्हटलं जातं की संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, आपण लक्ष्मी येण्याची वाट बघत असतो आणि ह्या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळे या तिन्ही वस्तू संध्याकाळी कधीही कुणाला देऊ नका. घरातून बाहेर निघताना रिकाम्या खिशाने कधीही जाऊ नका. असे म्हणतात की पैसा हा पैशाला खेचतो, हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे घराच्या बाहेर निघताना तुमच्या खिशामध्ये पैसे नक्कीच ठेवा, रिकाम्या खिशाने घराच्या बाहेर निघू नका. तुमचे जर का पैशाचे कुणाकडे काम असेल तर एका पुडीमध्ये लवंगा ठेवाव्या आणि त्या खिशामध्ये ठेवाव्या. असे केल्याने आर्थिक कामातील अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो. वर्षातून एकदा तरी न चुकता आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जावं, तिथे पूजा करावी, अभिषेक करावा. आपल्या देवघरातील नंदादीप सतत तेवत ठेवल्याने घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर होते. दिवसभरामध्ये जास्तीत जास्त मंत्र जप करण्याचा प्रयत्न करावा. दिवसभरामध्ये हरिओम हरिओम हा जप करावा. असे केल्याने बीपीमध्ये त्याचा नक्कीच फायदा होतो आणि हा मंत्र बोलण्यासोबतच त्या मंत्र ऐकण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. असे केल्यामुळे त्याचे जास्त फळ मिळते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद. Shree Swami Samarth.